जय शिवराय. अतिशय मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आदरणीय शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांची प्रचाराची जी सभा आहे ती पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका म्हणजे किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी ओतूर या ठिकाणी ठीक सकाळी 11 वाजता आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे मार्गदर्शन करायला सभा घेणार आहेत. माझी विनंती आहे की सर्व जुन्नर तालुक्यातील आठही जिल्हा परिषद सदस्याचे उमेदवार, पंचायत समितीचे 16 उमेदवार, शिवसेनेचे सर्व संघटनेच्या असलेले पदाधिकारी, आजी माजी सर्व पदाधिकारी आणि माझी मायबाप जनता या सर्वांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना त्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आणि त्यांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी त्या सभेमध्ये सहभागी व्हावं ही कळकळीची आग्रहाची विनंती मी आमच्या सर्वांच्या वतीने करतो. आणि त्याचबरोबर 1 वाजताची सभा आहे ती आंबेगाव तालुक्यातील पारगाव जो कारखाना आहे, कारखाना पारगाव येथे होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आंबेगाव तालुक्यातल्या जनतेने, शिरूरच्या जनतेने त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि त्यानंतरची जी सभा आहे ती बरोबर 2:30 वाजता खेड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रिमायसेसमध्ये म्हणजे त्या आवारामध्ये ती सभा होणार आहे. मला खेडच्या राजगुरुनगरच्या चाकणच्या सर्व मंडळींना विनंती करायची आहे की आपण सर्व उमेदवार, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, मग खेड असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, ठरलेल्या वेळेप्रमाणे आपण सर्वांनी मोठ्या उत्स्फूर्त पद्धतीने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेला उपस्थित राहावं आणि आपण विजयाचा उद्याचा धनुष्यबाणाच्या या सभेला आपण सर्वांनी निश्चितपणे सहभागाने त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना सामर्थ्य देण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी उपस्थित राहावं. आपला आशीर्वाद, आपल्या शुभेच्छा आमच्या सर्व शिवसेना परिवारासाठी महत्वाच्या आहे, एवढी कळकळीची विनंती करतो. जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.